नमस्कार, मी नीता पोदार, लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. गुढीपाडवा आणि रमजान ईद निमित्त गोकुळचे सर्व उत्पादनांचं उच्चांकी विक्री झाल्याचं चेअरमन अरुण डोंगरे यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये सांगितलंय. रमजान ईद दिनी विक्रीचा नवा उच्चांक प्रस्थापित केला असून या दिवशी तेवीस लाख त्रेसष्ट हजार लिटर दुधांची विक्रमी विक्री झाली आहे. तसेच गोकुळ इथून पुढे नवनवीन उपक्रम राबवणार असल्याचेही डोंगरे यावेळी म्हणाले.
मागील वर्षी बावीस बावीस लाख एक बाराशे शेहेचाळीस हे मार्केटिंगची विक्री व्यवस्था झाली ईद निमित्त. चालू वर्षी रेकॉर्ड ब्रेक करून तेवीस लाख चौसष्ट हजार एकशे पंचेचाळीस, म्हणजे एकूण वाढ एक लाख बासष्ट हजार आठशे नव्याण्णव ही उंचाकी वाढ झालेली आहे. म्हणजे एकूण आता पण आम्ही जो केलेलं आहे, पण एवढी उंचाकी वाढ कधी मागील वर्षात मिळालेली नाही, ही उंचाकी वाढ मिळाली आहे. त्यामुळे सर्वच क्षेत्रातले सगळी आमचे कर्मचारी, स्टाफ, मार्केटिंग, सर्व उत्पादक सर्वांनाच हे अभिनंदन आहे. शेतकऱ्यांना, संचालकांना मी एकटा प्रतिनिधी सत्कार घेतलेला आहे, पण हे सर्वांचं कॉन्ट्रीब्युशन आहे म्हणून आज आज यश मिळाले.
छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी अवमानकारक वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकर याला बारावे सहदिवान न्यायाधीश ए व्यास यांनी रविवारी चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी दिली आहे. त्यानंतर कोरटकरच्या वतीनं जामीन अर्ज दाखल करण्यात आलाय. त्यावर एक एप्रिलला सुनावणी होणार आहे. या काळात त्याचा कळंबा कारागृहात मुक्काम राहणार आहे. सुरक्षिततेच्या कारणास्तव त्याची अंडा सेलमध्ये रवानगी करण्यात आली आहे. kolhapur जिल्हा सहकारी दूध उत्पादन संघ म्हणजे गोकुळ मार्फत गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर गोकुळच्या नवीन पेट्रोल पंप, सायलेज बेलर आणि हार्वेस्टर मशिनरीचा उद्घाटन समारंभ गोकुळ शिरगाव इथं पार पडला. यावेळी खासदार शाहू महाराज छत्रपती, वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ, माजी आमदार सतेज पाटील, आमदार चंद्रदीप नरके, संघाचे चेअरमन अरुण डोंगरे आणि सर्व संचालक मंडळ हे उपस्थित होते. दूध उत्पादक शेतकऱ्यांना आता एक दिलासादायक बातमी समोर येते. एक एप्रिल पासून गायीच्या दूध दरात दोन रुपयांची वाढ होणार असल्याची माहिती मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली आहे. kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघ गोकुळकडून गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर विविध बक्षीस वितरण समारंभ पार पडला. यावेळी ते बोलत होते.
बंधू, अनेक वेळा मी भाषणामध्ये सांगितलेलं होतं की kolhapurची माती आणि पाणी यामध्ये दुधासाठी जी चव आहे ती कुठेही इतरत्र आपल्या देशात पाहायला मिळत नाही. अमूलनं कितीही प्रयत्न केले तर त्यांना म्हशीच्या दुधाबरोबर यश आलं नाही. आणि म्हणून तुम्ही बहादर शेतकरी, दूध उत्पादक, विशेषतः माझ्या माता भगिनी की जी या सगळ्या कामामध्ये मनापासून सहभाग घेत आहेत, आपल्या संसाराला चांगली मदत होईल म्हणून ते कष्ट घाम गाळतायत, रक्त सांडतायत आणि आपल्या या दूध उत्पादनामध्ये भाग घेत आहेत, त्यांना अधिकचे पैसे मिळावेत म्हणून आम्ही ज्यावेळा ही निवडणूक लढवली त्यावेळा मी आणि बंटी पाटलांनी दोन रुपये आम्ही ताबडतोबीनं दरवाढ करू असं सांगितलं होतं. चांगलं सुदैवानं आम्हाला संधी मिळाली आणि अकरा रुपये आपण दूध उत्पादकाला दरवाढ दिली.
आता म्हशीला दोन रुपयाची दरवाढी दिलेली आहे. आता आज अरुणराव डोंगरे मला सांगत होते की आम्ही संचालक मंडळानं आता निर्णय घेतलेला आहे. मी सांगायचं विसरून गेलो, एक एप्रिलपासून गाईला सुद्धा दोन रुपये दरवाढ द्यायचं असा या संचालक मंडळाने निर्णय घेतलेला आहे.
नृसिंहवाडी येथे दोन ते आठ एप्रिल हे सात दिवस श्रींच्या मुख्य चरण कमलावर संततधारा अनुष्ठान सोहळा आयोजित करण्यात आलाय. यामुळे दत्त मंदिर सात दिवस अहोरात्र खुले राहणार आहे. सर्वांना शांती लाभावी यासाठी देवस्थान समितीने हा सोहळा आयोजित केलाय. यानिमित्त सात दिवस विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. रोज सायंकाळी साडेसहा वाजता भाविकांना शंखतीर्थ आणि प्रसादाचे वाटप करण्यात येणार आहे. तसेच रोज दुपारी होणारी महापूजा रात्री सात वाजता होणार आहे. सात दिवस संततधार सोहळ्यात मुख्य चरणावर कृष्णा नदीच्या जलाचा अभिषेक होणार आहे. सकाळी रुद्र आणि रात्री पवमान सुक्तांचे पठण केलं जाणार आहे. सध्या नृसिंहवाडी येथे संततधारा सोहळ्याची जय्यत तयारी सुरू आहे. काल गुढीपाडव्याचे औचित्य साधत गोकुळने शेतकऱ्यांच्या सत्कार समारंभाचे आयोजन केलं होतं. यावेळी आमदार सतेज पाटील यांनी गोकुळचा दर्जा हा शेतकऱ्यांमुळे वाढत आहे. हा दर्जा आणखी उंचावण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. मात्र या दूध संस्था चालवताना येथे कोणतेही राजकारण न आणता या संस्था चालवाव्यात तर या संस्था टिकतील असं प्रतिपादन त्यांनी यावेळी केलं.
निवेदकांनी पाटलांनी मगाशी सांगितलं पंच्याऐंशी टक्के आपण मागं देतोय, पंच्याऐंशी नाही पंच्याऐंशी पॉईंट अडुसष्ट पैसे, म्हणजे आज एक रुपया गोकुळची कमाई होत असेल तर पंच्याऐंशी पॉईंट अडुसष्ट पैसे हे दूध उत्पादकाला जातात. म्हणजे जसं साखर कारखान्यात सत्तर तीसचा फॉर्म्युला, N D D B NABARD सगळे नॉर्मच्या वर आपण हे पैसे परतावा हा गोकुळच्या दूध उत्पादकाला या ठिकाणी देण्याचं काम आपण करतो. फक्त चौदा पैशाचा खर्च या ठिकाणी होतो, शहाऐंशी रुपये शहाऐंशी पैसे हे परत शेतकऱ्याला जातात. या पद्धतीचा चोख कारभार आम्ही आणि आमचे कर्मचारी सगळे मिळून प्रामाणिकपणे या ठिकाणी करतो. आणि म्हणून पुढच्या काळात देखील गोकुळला एक चांगली दिशा देणं, सहकारी संस्थांमध्ये कुठलाही राजकारणाचा विषय न आणता शेवटी संस्था टिकली पाहिजे.
शिरोळ येथील भारतीय सैन्य दलातील जवान सूरज पाटील यांचा कर्तव्य बजावत असताना मथुरा उत्तर प्रदेश येथे मृत्यू झाला. त्यांचे पार्थिव आज सकाळी शिरोळ पोलीस ठाणे येथे आणण्यात आलं. त्यानंतर पार्थिव फुलाने सजवलेल्या ट्रॅक्टरमध्ये ठेवण्यात आलं. त्यानंतर कुंभार गल्ली, लक्ष्मी मंदिर, बाजारपेठ, बाल शिवाजी मंडळ, ब्राह्मणपुरी, गावडे गल्ली, दत्त मंदिर, शिवाजी चौक ते नृसिंहवाडी रोड मार्गे अंत्ययात्रा काढण्यात आली. अंत्यदर्शनासाठी ग्रामस्थांनी रस्त्याच्या दुतर्फा गर्दी केली होती. यावेळी सूरज पाटील अमर रहे घोषणा देत ग्रामस्थ, एनसीसी विद्यार्थी मोठ्या संख्येने अंत्ययात्रेमध्ये सहभागी झाले होते. फुटबॉल पंढरी असलेल्या कोल्हापूरातील फुटबॉलला पुन्हा एकदा गालबोट लागलंय. मैदानातच खेळाडूंमध्ये फ्री स्टाईलची हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. रविवारी उत्तरेश्वर चषक फुटबॉल स्पर्धेच्या अंतिम सामन्यात पाटाकडील तालीम मंडळ आणि श्री शिवाजी तरुण मंडळ या पारंपरिक प्रतिस्पर्धी संघातील खेळाडूंमध्ये ही हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. हाणामारीनंतर मैदानातच एकच गर्दी उसळल्याने गर्दी पंगवण्यासाठी पोलिसांकडून सौम्य लाठीमारही करण्यात आला. या घटनेमुळे मात्र kolhapur फुटबॉल वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे.
नरेंद्र मोदींचा पुढचा वारसदार महाराष्ट्रातून असेल आणि तो संघ ठरवेल असं वक्तव्य खासदार संजय राऊत यांनी केलं होतं. आता यावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मोदीजींचा उत्तराधिकारी शोधण्याचं कोणतंही कारण नाहीये. दोन हजार एकोणतीस ते पंतप्रधान म्हणून आम्ही मोदीजींकडे बघतो आहोत. आता कोणाचाही उत्तराधिकारी निवडण्याची वेळ आलेली नाहीये. जोपर्यंत माझा विषय आहे माझा त्याच्याशी संबंध नाही, असं वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय.
मोदीजींचा उत्तराधिकारी शोधण्याचं कुठलंही कारण नाही. मोदीजी आमचे नेते आहेत. अजून बरेच वर्ष मोदीजी काम करणार आहेत. आमचा सगळ्यांचा आग्रह आहे, आम्ही दोन हजार एकोणतीसचे पंतप्रधान म्हणून मोदीजींकडेच बघतो आहे, पूर्ण देश बघतो आहे. त्यामुळे आत्ता अशी चर्चा करणं योग्य होणार नाही. आणि भारतीय संस्कृतीमध्ये वडील जिवंत असताना मुलांचा विचार होत नाही, करायचाही नसतो. ही सगळी मुघली संस्कृती आहे की वडील जिवंत असताना मुलं अशा प्रकारचा विचार करतात. त्यामुळे आत्ता कोणाचाही कुठेही उत्तराधिकारी निवडण्याचा वेळही आलेले नाही, तसा प्रश्नही नाही. आणि जोपर्यंत माझा विषय आहे, माझा त्याच्याशी संबंधही नाही.
जिल्ह्यात आज आणि उद्या असे दोन दिवस जोरदार वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. या दरम्यान रविवारी शहरात पारा अडतीस अंशावर गेला होता. यामुळे दिवसभर उन्हाच्या झळा जाणवत होत्या. गेल्या काही दिवसांपासून उन्हाचा तडाखाही वाढत चालल्याने उष्माने नागरिक हैराण होऊ लागले आहेत. येत्या दोन दिवसात जिल्ह्याच्या काही भागात विजेच्या कडकडाट आणि जोरदार वाऱ्यासह पाऊस होईल अशी शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा लाईव्ह मराठी.